नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसांपासून मी खूप दिवसांअगोदर माझ्या व्हिडिओमध्ये कोकम म्हणजे रातांबे, को कोकमचे आमसूल या सगळ्या व्हिडिओज टाकत होती. तर आता ॲक्च्युअल हे कोकमचं झाड आमच्या वाडीत म्हणजे आमच्या जंगलामध्ये कुठे आहे हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मी तुम्हाला जंगल सफारी पण थोडीशी करवते आणि आमच्या इथलं हे कोकमचं झाड कुठे आहे ते तुम्हाला दाखवते. ही कर्दाची जाळी आहे इथे. हा जो सरळ रस्ता गेला हा आमच्या गोठणीवर गेला, नदीवरती गेला. इकडे आजूबाजूला बघू शकता तुम्ही खूप सारे काजूची झाडं आहेत. आता काजू संपले त्यामुळे काजूवरचा काजूवरती आपल्याला काजू एक पण दिसणार नाही. हे बघा, ही सगळी काजूची झाडं आहेत जी पण दिसत आहेत ती. क्लायमेट एकदम भारी दिसतंय. ओके, इथं कुठेतरी आहे झाड ते. कुठून जायचं आतमध्ये? इथून कुठून? रात्रीस खेळ चाले. एकदम भयानक जंगल दिसतंय आणि एवढ्या जंगलातून आपण आलोय कोकम चं झाड बघायला खास करून. आता मिळतील तरी काय आपल्याला कोकम, का झाडच बघायला भेटेल? लय जंगल आहे. तर आता आपण कोकमीच्या झाडाच्या इथे आलेलो आहोत. तुम्हाला मी दाखवते. येस, दिसलं मला कोकमचं झाड. वेट, तुम्हाला मी दाखवते. सगळी कोकम कोकम खाली पडले.
बघ खाली जवळ आहे.
बघू शकता, हेच ते कोकमीचं झाड आहे. याच्यावरती वरती अजूनही हे बघा कोकम आहेत.
हे इथून या झाडाला सुरुवात झाली, ते पूर्ण असं बहरलेलं आहे. हे बघा, खाली सुद्धा kokum पडलेले आहे तिथे दाखव. खराब झालं पण तुम्हाला मी जस्ट दाखवते. खाली अजून एक खाली गेल्यानंतर मोठं कोकमीचं झाड आहे, ते सुद्धा दाखवते. वेट
तिथे तिथे त्याच्यावर तो फोटो काढ. काढतो बघ.
मम्मा, हे बघा, हे इथून हे मोठंच्या मोठं झाड आहे आणि वरती बघू शकता तुम्ही इतकी जास्त kokum आहेत. हे सगळे kokum आहेत, पूर्ण झाड कोकमीनं भरलंय.
असा होता ना, तुला हातात देतो काढून ते आहे ते.
कोकमचं झाड शोधण्यासाठी आणि kokum शोधण्यासाठी एवढा मोठा प्रयत्न.
आता हे झगड्यासारखं कर त्याला. खाली इथे सारखं काय हे.
असं म्हणजे झोगल्यासारखं केलं आता कसं हे करू मग, झोगळ्यामध्ये kokum आहे. किती सारे आहेत बघ kokum.
त्यांना ते माळ घातल्या कंदुऱ्यापासून लावून ठेवून मला सगळ्याला घालायला दिली आहे.
हम्म.
आता ते बघ.
वरती
आहे ते बघ तिकडे घे. घेतल्या हातात आलो ती. ओ ते मरले हे द्या, हे हे द्या मला वरून करवंद खाली द्या मला वरून.
तुझ्या बारा जाती म्हणतात ना.
अगं तू गेलीस की अं, विचारील आई, आई खायला त्याला करवंद लय आवडतात.
संध्याकाळची येऊ नको पण आता.
नाही, उद्या खाईल ना.
तर अशा प्रकारे तुम्हाला मी आमच्या जंगलातलं कोकमीचं झाड जे इतके दिवस मी स्टेटसला टाकायची, कोकमी रातांबे कोणाला हवेत का, त्याचं हे झाड तुम्हाला मी आमच्या जंगलातलं दाखवलं. आणि येताना खूप सारे आता बघा, आता जेवढे मिळाले तेवढे kokum म्हणजेच रातांबे मी घेऊन चाललेले आहे. मग माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आता प्रेम करताय हेच प्रेम पुढे देखील राहू द्या. धन्यवाद. Bye bye.